स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार असल्याचं बघून उद्धव ठाकरेंनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. या निर्णयावर शिंदेंनी जोरदार टीका केली. मात्र हे काही जरी असलं तरी एकंदरीत सगळेच पक्ष जोरदार तयारीला लागले होते. मात्र आता काहीतरी वेगळं चित्र उभं आहे. या निवडणुका लांबणीवर गेल्याची माहिती समोर येते. याने बऱ्याच पक्षांना मात्र झटका बसल्याचं दिसून येते. चला तर मग बघून घेऊया कोर्टाने नक्की काय सांगितलं, कोर्टाने नक्की काय निर्णय दिला आणि स्वराज्य संस्थेच्या या निवडणुका नक्की कधी होणार आहे. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील जनतेचे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे चांगलेच लक्ष लागले होते. गेल्या 4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होते. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यामुळे निवडणुका लांबणीवर पडल्याचं चित्र दिसून येत आहे. यातच काल पुन्हा 23व्या नंबरवर सर्वोच्च न्यायालयात निवडणुका आणि ओबीसी आरक्षणासंदर्भाचा सर्वोच्च न्यायालयात निकाल पार पडला किंवा त्यांनी पुढची सुनावणी केली. परंतु काल पुन्हा न्यायालयाकडून सुनावणीसाठी पुढची तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याचं चिन्ह दिसून येत आहे. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणी पुढील सुनावणीसाठी 25 फेब्रुवारीची तारीख दिलेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर प्रत्येक पक्षाला आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागले. यासाठी राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणी देखील सुरू झाली होती. परंतु आता राजकीय पक्षासह जनतेला सुद्धा निवडणुकीची पुढील काही वेळ वाट पाहावी लागणार आहे. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्याने राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेच्या माध्यमातून न्यायालयात निवडणुका घेण्यासंदर्भात विनंती करण्यात आली होती. ओबीसी आरक्षण असो किंवा नसो, पण निवडणुका व्हाव्यात अशी याचिकाकर्त्याने मागणी केली होती. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी अलीकडेच पार पडलेल्या भाजपच्या राज्यस्तरीय अधिवेशनात लवकरच राज्यात निवडणुका पार पडतील असे संकेत दिले होते. मात्र निवडणुका लवकरात लवकर लागाव्या यासाठी आपण आता प्रयत्नशील असावं असा आदेश सुद्धा त्यांनी दिला होता. पण 28 जानेवारीला झालेल्या सुनावणीत सरकारी पक्षाच्या पदरी पुन्हा निराशाच पडली आहे. पुढील सुनावणी 25 फेब्रुवारीला होणार असून यावेळी काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे आता स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत त्या होणार, पण त्या 25 फेब्रुवारी नंतर होणार किंवा त्या होणार किंवा 25 फेब्रुवारीला सुद्धा पुढची तारीख दिली जाईल हे अजूनही काही स्पष्ट नाही. मात्र उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा भाजपचे देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर पक्षाचे अनेक मोठे बडे नेते असतील, हे सगळेच नेते या निवडणुका होणार आहे या दिशेनं आता वाटचाल करायला लागले होते. त्यांनी त्यांची मोर्चे बांधणी असेल किंवा पक्षामध्ये नवीन कार्यकर्त्यांचा समावेश करून घेणं असेल, या अनेक संबंधीचे निर्णय पक्षप्रमुखाने दिले होते.
मात्र आता कोर्टाने 25 फेब्रुवारी ही तारीख दिल्यामुळं एक महिना परत आता या निवडणुका लांबल्याचं चित्र दिसून येत आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? या ज्या निवडणुकीच्या तारखा लांबल्या गेल्या आहेत किंवा सुनावणीची तारीख जी लांबल्या गेली आहे याचा परिणाम नक्की राज्यातल्या कोणत्या पक्षावर पडेल याबद्दल तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.